नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. घेरडीत जनसागराचा महापूर. मी जिथे जातो तिथे विजय ठरलेलाच. उत्तमराव जानकरांचा विरोधकांवर कडाडून प्रहार. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि सामान्य कार्यकर्त्यांच्या हक्कासाठी हे लढाऊ नेतृत्व मैदानात उतरले आहे. ज्या सरकारने निवडणुका रोखून धरल्या त्यांना धडा शिकवण्याची वेळ आली आहे. ज्या डोमकावळ्यांनी तिकीट नाकारून फसवणूक केली त्यांना आता जनताच त्यांची जागा दाखवून देईल, अशा शब्दात माळशिरसचे आमदार उत्तमरावजी जानकर यांनी विरोधकांचा समाचार घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार शिवांगी अनिल मोटे जिल्हा परिषद गट, श्रीनिवास मधुकर करे घेरडी पंचायत समिती गण आणि वर्षा सुरेश गवंड सोनंद गण यांच्या प्रचारार्थ घेरडी येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. सभेला संबोधित करताना जानकर यांचा आत्मविश्वास दांडगा दिसला. त्यांनी आपल्या भाषणात जुन्या आठवणींना उजाळा देत विजयाची खात्री दिली आहे. मी जेव्हा बाबासाहेब देशमुखांच्या प्रचाराला आलो तेव्हा ते विजयी झाले. नगरपालिकेच्या वेळी बाण चिन्हाचा प्रचार केला तेव्हा बाणही विजय झाला. आता अनिल दादा, तुम्ही काळजीच करू नका. मी ज्या ठिकाणी पाऊल ठेवतो तिथे विजय निश्चितच असतो. त्यांच्या या विधानाने उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला असून सभास्थळ टाळ्यांच्या कडकडाटाने घोषणाबाजीने दणाणून गेला होता. घेरडी आणि परिसरातील नागरिकांनी सभेला मोठी उपस्थिती दर्शवली होती, ज्यामुळे सभेचं रूपांतर एका मोठ्या जनसमुदायात झालं होतं. लोकशाहीची गळचेपी करणाऱ्या सरकाराला घरचा रस्ता दाखवण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. केवळ मोठ्या नेत्यांची नव्हे तर तळागाळातील कार्यकर्त्यांची कामे होण्यासाठी तुतारी चिन्हाच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलंय. या सभेमुळे सांगोला तालुक्यातील राजकीय वातावरण संपूर्ण तापलेलं असून शरद पवार गटाच्या उमेदवारांचे पारडे जड असल्याची चर्चा आता संपूर्ण मतदारसंघात चांगलीच रंगली आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.
Bharatiya Janata पार्टीकडं जी मागं विकास कामाची जी टेंडर काढलेली आहे, जे माण तालुक्यामध्ये तीन हजार कोटीचं काम चालू आहे, त्यातले साडेसात म्हणजे पंचवीस टक्के रक्कम आणि आमचं नेरा देवघरचं जे काम चालू आहे त्याचं नऊशे कोटीचं टेंडर काढलेलं आहे, त्याच्यामधली पंचवीस कोटीची रक्कम म्हणजे सव्वा दोनशे कोटी रुपये आणि हे साडे साडेसातशे कोटी रुपये असे हजार कोटी रुपये यांनी लोकसभा, विधानसभा, नगरपालिका, सोलापूरची महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषदेसाठी आमच्या तालुक्यामध्ये ज्या वेळेला नगरपालिका झाली त्यावेळी मताचा रेट होता पंधरा हजार रुपये. आदल्या दिवशी मतदाना दिवशी मग वीस पंचवीस. हे पैसे कुठून आले? हे पैसे काय तुमच्या बापाचे आहेत काय, कष्टाचे आहेत का? हा पैसा भ्रष्टाचाराचा आहे. हा उद्याच्या योजनेची आमच्या वाट लावणार आहे. काय या घेरडीच्या पाणी पुरवठा योजना पूर्ण होत नाही, गोरगरिबाला पाणी प्यायला का मिळत नाही? या योजना बंद का पडलेल्या आहेत? का केलं जात नाही? पालकमंत्री काय झोपलाय का? आढावा घेत नाही का? जर पंधरा दिवस कामाला डिले झाला तर ठेकेदाराला दंड केला जातो. मग तुमच्या ग्रामपंचायती काय करतात, काम काय करतात? आणि जर मग हे बंद पडलेलं सरकार असेल, बंद पडलेली जिल्हा परिषद असेल, तर आपल्याला आपल्या हक्काचा माणूस निवडून द्यावा लागेल. आपल्यासाठी काम करणारी माणसं आपल्याला शोधावी लागतील. त्या ठिकाणी शिवच्या छातीवर पाय देऊन माझ्या माणसाला पाणी मिळालं पाहिजे, रात्रीचा दिवस करून ती योजना पूर्ण झाली पाहिजे, यासाठी भांडणारा माणूस असला पाहिजे. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये मी असा एकमेव आमदार आहे, या पालकमंत्र्याच्या भूलथापा कुठेही चालू देत नाही. त्याची गाडी बंद पडत आलेली आहे. ती आली तर पैशावर येईल, पैसा सोडून दुसरं माध्यम नाही, विचार नाही. या सांगोला तालुक्यामध्ये तुम्ही भाजप कधी पाहिलं नसेल, पण बाबासाहेब देशमुखांना सुद्धा त्या कमळावरती नाचायला लावणारी ही भारतीय जनता पार्टी आपल्याला ठेचून काढावी लागेल. हे विषारी बीज आपल्या भागामध्ये असताच कामा नये. पैशाच्या जोरावरती आम्ही माणसं विकत घेऊ, तुमचा विचार आमचा त्या ठिकाणी पेरू ही भावना घेऊन ही माणसं लढतायत. दुसऱ्या तालुक्यातल्या ज्या टुल्लू मुलूंच्या आपल्या संघटना आहेत त्या आपण गुंडाळून टाकू, त्याची काय फार अडचण येणार नाही.